बुलढाण्यात ईव्हीएमची कडेकोट सुरक्षा, स्ट्रॉंग रूमला पोलिसांचा मोठा बंदोबस्त. बुलढाणा जिल्ह्यात 10 नगरपालिका नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी 2 डिसेंबर रोजी मतदान पार पडले आहे. बुलढाणा नगरपालिकेत एक नगराध्यक्ष व 30 नगरसेवक पदासाठी 76 बूथवर मतदान झाले. ईव्हीएम मशीन तसेच टपाली मतपेट्या नगरपालिकेच्या वरील हॉलमध्ये तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. स्ट्रॉंग रूम बाहेर एक अधिकारी आणि 10 पोलीस कर्मचारी तर एक राज्य राखीव दलाची तुकडीची कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर संपूर्ण परिसरात सीसीटीव्हीची नजर असणार आहे.